हे असे लांब कानाचे कुत्रे आपल्याकडे असतात का? उदयनराजेंनी सांगितला वाघ्या कुत्र्याचा इतिहास. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाजवळ असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून गेले काही दिवसांपासून वाद रंगलाय. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना पत्र लिहून इतिहासात वाघ्या कुत्र्याचा कुठे संदर्भ नाही, राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून हे कुत्रं आलेलं आहे, त्यामुळे या कुत्र्याची समाधी हटवावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानंतर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी देखील वाघ्या कुत्र्याच्या समाधीला आक्षेप घेतलेला आहे. त्यानंतर इतिहास अभ्यासक संजय सोनवणे यांनी वाघ्या कुत्र्यासंदर्भात संदर्भ असल्याचं सांगत होळकर कुटुंबीशी त्यांचा संबंध जोडलेला आहे. तसेच हा कुत्रा इतिहासात होता असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून चांगलाच वाद रंगलेला आहे. आता खासदार आणि शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांनी या कुत्र्याचा संबंध नसल्याचं म्हटलं होतं. तसेच ब्रिटिशांकडून हा कुत्रा आल्याचंही त्यांनी सांगितले. रायगड म्हटलं की तुम्हाला शिवाजी महाराजांची प्रतिमा समोर येते, त्यांची त्यांच्या कुत्र्याची प्रतिमा येते का हे सांगा, असा प्रतिसवाल उदयनराजेंनी उपस्थित केला आहे. आणि हा सगळा वाद ब्रिटिशांनी आणला आहे. हे असे लांब कानाचे कुत्रे आपल्याकडे असतात का? ही सगळी ब्रिटिशांची कुत्री आहेत असंही उदयनराजे यांनी म्हटलेलं आहे. तसेच वाघ्या कुत्र्याची समाधी विनाकारण इतिहासात घुसवल्याचं उदयनराजे यांनी सुचवलं आहे. दरम्यान संभाजीराजे छत्रपती यांनी या संदर्भाने पुरातत्व विभागाच्या महासंचालकांना एक पत्रही दिलं आहे आणि याआधी आपण अशी मागणी करणारे एक पत्र त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना लिहिलं होतं. वाघ्या कुत्र्याचे इतिहासात कोणतेही पुरावे सापडत नसल्याने त्याची समाधी रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावी असं आवाहन त्यांनी पत्राद्वारे केलं होतं. पण धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यास सुरुवात केली. गरज पडली तर यासाठी तीव्र आंदोलन करू, न्यायालयात जाऊ असा इशारा हाके यांनी दिला आहे.
हा एक लक्षात घ्या, वाघ्या मला एक समजत नाही, रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्यात म्हणजे कुत्राची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते? मग आ ते सगळे पैसे मला हे सांगा, इंदोरचे होळकर असतील, गायक बडोद्याचे गायकवाड असतील, त्यानंतर ग्वाल्हेरचे शिंदे असतील, नागपूरचे भोसले असतील, ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती, चिफ्टन्स होती. कालांतराने काय झालं, काय झालं, तो भाग वेगळा आहे, पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना. ब्रिटिशांबरोबर त्यांनी ब्रिटिशांना जे ज्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी का काम करताय, तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य देतो. ही ब्रिटिशर होते कोण? हा देश आपला आहे, त्यांनी त्यांना सांगितलं. ते एवढं मग अधीन झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशांनी त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊ नये म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या. त्यांनी हे केलं. कुठला वाघ आहे त्याचं ते कुत्रं बघा, ते इथलं तरी लांब हे एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं? ही सगळी ब्रिटिशरची कुत्री होते ना आली आली हीच कुत्री ब्रिटिशर. हा फेकून टाका, कशाला त्याचं कौतुक जास्त हवं आहे. तर उद्या काय त्याचं दणकाने टाकून द्यायचं, एवढं काय किती विचार करायचा.
Bureau report, S B N Marathi, Satara.